राज ठाकरे असतील किंवा सन्मान्य पक्षप्रमुख उद्धव ठाकरे असतील या दोघांना अत्यंत प्रेमाने घास भरवणाऱ्या आणि मातोश्रीवर आल्यानंतर तितक्याच प्रेमाने एकनाथ शिंदेना सुद्धा घास भरवणाऱ्या स्वर्गीय मासाहेब मीनाताई ठाकरेंनीही घातल्या होत्या. आज मनसेच्या लोकांनी सन्माननीय पक्षप्रमुख ज्या कार्यक्रमाला पोहोचले त्या कार्यक्रमाच्या हॉलच्या बाहेर बांगड्या वगैरे आणण्याचा बालिशपणा केला. मला राज ठाकरे आणि एकनाथ शिंदे दोघांनाही सांगायचे, मगाचपासून सगळ्या टीव्ही चॅनलचे लोक फार प्रतिक्रिया विचारत होते, प्रतिक्रिया एकत्र द्यावी, सगळ्यांना एकत्र द्यावी म्हणून थांबले की ताई हॉलच्या बाहेर बांगड्या बिंगड्या घेऊन थांबले होते लोक, काय काय म्हणता, काय म्हणते, मी बांगड्यांना का बरं हलकं समजू, मी बांगड्यांना का बरं कमी समजू? कारण ज्या राज ठाकरेच्या आणि एकनाथ शिंदेच्या लोकांनी तिथे बांगड्या आणल्या त्यांना विसर पडला का की तुमच्या दोघांचा देह पोसणाऱ्या तुमच्या आयांनी ज्या हाताने तुम्हाला घास भरवला त्या हातांमध्ये बांगड्याच होत्या, बांगड्याच होत्या त्या हातामध्ये. तुम्हाला वाटतंय तुम्हाला वाटतंय की तुम्ही बांगड्या आणल्या इकडे म्हणजे फार मोठा पराक्रम दाखवला. अरे दादा हो, कुणाला नाटक शिकवताय? अख्ख्या मराठवाड्यात ज्या राज ठाकरेंना फिरायला लोकांनी जागा ठेवली नाही, जाल तिथे नाकेबंदी केली, तुम्हाला तुमचा दौरा गुंडाळावा लागला. ज्या एकनाथ शिंदेना एकीकडे तुम्ही बहीण माझी लाडकी म्हणता ना आणि बहिणीच्या हातातल्या बांगड्यांना कमी समजता, म्हणजे तुमचं प्रेम बेगडी आहे, म्हणजे तुम्ही बहिणांचा सन्मान करत नाही. आणि तुम्ही तुम्ही बांगड्या बिंगड्यांचा हॉलच्या बाहेर नाटक करता आणि तुम्हाला असं वाटतं की असं नाटक केल्यावर आम्ही फार विचलित होऊ किंवा आम्हाला अजिबात नाही. स्त्री शक्तीचा सन्मान म्हणजे बांगडी आहे, फार महत्वाची आहे ती. इथल्या तमाम स्त्रियांनी ज्या मनगटांनी हा संसाराचा गाडाही ओढला, इथल्या तमाम स्त्रियांनी आपल्या पुरुषांच्या सोबत, भावासोबत, बापासोबत, आपल्या जोडीदारासोबत अख्खं घर चालवण्यासाठी प्रयत्न केले, त्यांच्या हातातली बांगडी ही कमालीची सन्माननीयच आहे, आम्हाला फार सन्माननीय आहे. पण मुद्दा असा आहे की ज्यांनी हे नाटक केलं हॉलच्या बाहेर त्या सगळ्यांना मला प्रश्न पडतो कधी कधी, मग मराठवाड्यात काय झालं होतं तुम्हाला विदर्भात काय झालं होतं ठाण्यात बरं आठवलं <laughs> हे ठाण्यात तुम्ही तुमच्या तुमच्या कंट्रोल सिच्युएशनमध्ये जिथे एकनाथ शिंदेची तुम्हाला मदत मिळू शकते म्हणजे एक उपकंत्राटदार फ्रस्ट्रेट होतो आणि मुख्य कंत्राटदाराकडे तक्रार करतो मुख्य कंत्राटदार उपकंत्राटदाराला सांगतो की ठीक आहे तू माझ्या इलाक्यामध्ये अरे अपने इलाके में तो कुत्ता भी शेर होता है मजा तो तब है इलाका तुम्हारा और धमाका हमारा होता है आणि सुषमा अंधारे ती ताकद ठेवते तुमच्यासारख्या भ्याड गोष्टी करायला खरं तर मला काल जेव्हा एक घटना घडली एक की कोणीतरी काय सुपाऱ्या बिपाऱ्या असल्या गोष्टी केल्या तर मी स्वतः माध्यमांना कालही म्हटलं मला वाटतं सकाळी म्हटलं की अरे ही ही गोष्ट अशी नाही करायला पाहिजे कुणीच नाही करायला पाहिजे आपण मुद्द्यांचा वाद मुद्द्यांनी केला पाहिजे प्रतिवाद केला पाहिजे
Bureau report H N Network.